नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्टडी टाईम आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. आज आपण इयत्ता चौथी परिसर भाग दोन यामधील धडा पहिला शिवजन्मापूर्वीचा महाराष्ट्र याचा स्वाध्याय व उत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आपल्या स्वाध्यायाला. त्यामधील पहिला प्रश्न आहे, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. त्यामधील अ आहे, शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ रिकामी जागा युगाचा होता. येथे आपल्याला कंसात खाली प्राचीन, मध्य, आधुनिक हे तीन पर्याय दिलेले आहे. तर त्यातील बरोबर पर्याय आहे मध्य. शिवाजी महाराज ज्या काळात होऊन गेले तो काळ मध्ययुगाचा होता. आता पाहूया दुसरी रिकामी जागा. शिवाजी महाराजांनी रिकामी जागा स्वराज्य निर्माण केले. येथे आपल्याला कंसात दिलेले आहे महाराष्ट्रात, मध्य प्रदेशात, उत्तर प्रदेशात. यामधील योग्य उत्तर आहे महाराष्ट्रात. मग आपण रिकामी जागा लिहूया. शिवाजी महाराजांनी महाराष्ट्रात स्वराज्य निर्माण केले. हे आहे आपलं उत्तर. आता पाहूया प्रश्न दोन, अ गट व ब गट यांच्या जोड्या लावा. अ गट आणि ब गट दिलेला आहे. अ गटमध्ये अ दिलेला आहे विजयनगरचा सम्राट, आ दिलेला आहे अहमदनगरचा सुलतान, ई दिलेला आहे विजापूरचा सुलतान, इकडे दिलेला आहे निजामशाह, आदिलशाह, कृष्णदेवराय, सम्राट अकबर. आता आपल्याला याच्या जोड्या लावायच्या आहे. अ विजयनगरचा सम्राट याचं उत्तर आहे तीन कृष्णदेवराय. दुसरा आहे अहमदनगरचा सुलतान, याचं उत्तर आहे एक निजामशाह, आणि ई विजापूरचा सुलतान याचं उत्तर आहे दोन आदिलशहा. अशा प्रकारे या जोड्या आपण व्यवस्थित लावायच्या आहे. आता पाहूया प्रश्न तिसरा, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. मित्रांनो, प्रश्न पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग पाहूया एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यामधील अ आहे, प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे लिहा. उत्तर बघूया. मुघल सम्राट अकबर व विजयनगरचा सम्राट देवराय ही प्रजेच्या कल्याणासाठी राज्य करणाऱ्या राजांची नावे आहेत. पुढचं आहे, शिवाजी महाराजांनी कोणते कार्य हाती घेतले? याचं उत्तर आहे, शिवाजी महाराजांनी रयतेला सुखी करण्यासाठी स्वराज्य स्थापनेचे कार्य हाती घेतले. हे आहे याचं उत्तर. आता पाहूया ई प्रश्न, शिवाजी महाराजांनी कोणाशी झुंज दिली? याचं उत्तर, शिवाजी महाराजांनी रयतेवर अन्याय करणाऱ्या सत्तांशी झुंज दिली. हे होतं आपलं एका वाक्यात उत्तरे लिहा. आता पाहूया प्रश्न चौथा, वेगळा शब्द ओळखा. यामध्ये अ दिलेला आहे स्वराज्य, गुलामगिरी, स्वातंत्र्य, तीन शब्द दिलेले आहे. यातील वेगळा शब्द आहे गुलामगिरी. स्वरा स्वराज्य आणि स्वातंत्र्य या शब्दाचे अर्थ सारखेच होतात. गुलामगिरी हा शब्द वेगळा शब्द आहे. दुसरा आहे रयत, प्रजा, राजा. यामध्ये वेगळा शब्द आहे राजा. रयत व प्रजा या शब्दांचे अर्थ सारखेच आहे, वेगळा शब्द आहे राजा. आता आपल्याला शेवट उपक्रम दिलेला आहे, तुमच्या वर्गात शिवजयंती साजरी करा. आणि दुसरा उपक्रम आहे शाळेच्या सांस्कृतिक कार्यक्रमात ऐतिहासिक गीते, पोवाडे यांचे सादरीकरण करा. चला तर मित्रांनो, आपला स्वाध्याय येथेच संपलेला आहे. परत भेटू पुढच्या स्वाध्यायात. तोपर्यंत लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.